लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी. नवीन वर्ष सुरू झाले, आता एकवीसशे रुपये बहिणींना द्या.
योजनेचा मी उल्लेख करणारच, कारण निवडणूक लढवताना जे वचन त्यांनी, जो एक थाप त्यांनी शेतकऱ्यांना मारली होती कर्जमुक्तीची, तीच माझ्या बहिणींना सुद्धा मारलेली आहे. एकवीसशे रुपये कधी करणार पंधराशेचे, हा विषय मी काढणारच. आणि देवेंद्र फडणवीसांनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर ह्या अधिवेशनात येत्या महिन्यापासून किंवा पुढच्या महिन्यापासून, नवीन वर्षापासून माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींना एकवीसशे रुपये दर महिन्याला त्यांनी ब- एक काय भाऊबीज म्हणा वर्षभराची ती सुरू करावी. मी एकवीसशे रुपये कधी देणार हा प्रश्न त्यांना विचारणार आणि जर देवेंद्र फडणवीसांनी एकवीसशे रुपये नाही दिले तर त्यांना घरी बसावं लागेल.
लाडकी बहीण योजना जी सुरू केली ती कधीही बंद होणार नाही आणि जे आम्ही बोललोय एकवीसशे रुपयाचा योग्य वेळी आम्ही तोही निर्णय आमचा पूर्ण करू.
लाडक्या बहिणींसाठी एक नवीन अपडेट समोर आले आहेत. पंधराशे रुपये एका महिन्यात मिळत होते. सरकारचा मोठा निर्णय. डिसेंबरचा हप्ता दोन हजार एकशे रुपये देण्यात येणार आहे. डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही म्हणून लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचे गिफ्ट दिलं जाणार आहे. विरोधकांनी अधिवेशनात सांगितलेले आहे. सरकारने दिलेले आश्वासन नवीन वर्षात पूर्ण होणार का? ही माहिती इतर लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये सांगा.